तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
हिंगणघाटच्या उपजिल्हा रुग्णालयात ऑपरेशन झालेल्या रुग्णाच्या बेडवर मोठ्या प्रमाणात मुंग्या झाल्याने रुग्णालयाचा गलथान कारभार चव्हाट्यावर आला आहे. प्रमोद तुळशीराम भोयर यांच्यावर हिंगणघाटच्या रुग्णालयात हर्नियाचे ऑपरेशन करण्यात आले. ऑपरेशननंतर आंतररुग्ण वार्डातील त्यांच्या बेडवर मुंग्या चढलेल्या दिसल्या. त्यामुळे या घटनेने रुग्णालयातील स्वच्छता आणि रुग्णसेवेवर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. या रुग्णालयात मुंग्यांचा वावर आणि उपद्रव मोठ्या प्रमाणात असल्याचे रुग्णालयाचे प्रभारी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर राहुल भोयर यांनी सांगितले. या घटनेमुळे रुग्णालयातील वैद्यकीय व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून रुग्णांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे. विशेषतः रुग्णांची वाढती संख्या पाहता रुग्णालयात पूर्ण वेळ अधीक्षक नेमण्याची गरज असल्याची प्रतिक्रिया रुग्णालयातील रुग्णांच्या नातेवाईकांनी याप्रसंगी बोलताना दिली आहे. या घटनेने हिंगणघाटच्या उपजिल्हा रुग्णालयात मोठा प्रश्न निर्माण झाला असून रुग्णालय प्रशासनाने याकडे लक्ष देण्याची गरज असून रुग्णांना चांगली आरोग्य सेवा देण्यासाठी रुग्णालयाची व्यवस्था सुधारावी लागेल, जेणेकरून अशी घटना पुन्हा घडणार नाही. M C N news मराठीकरिता सचिन महाजन, हिंगणघाट.
नाव काय?
मंगेश तुरकुले.
अ, आपल्या बाजूनं जो प्रकार झाला त्याबद्दल काय सांगणार? मुंग्या लागल्या होत्या पेशंटला.
एवढी काही माहिती नाही, पण ते साप मुंग्या लागल्याचं ऐकायला आलं होतं आणि ते साफसफाई चालू होती त्यांची.
हां.
नंतर त्यांना ओ टीमध्ये नेलं नेलं.
सध्या आता या सीझनमध्ये पावसाळ्यामध्ये खरोखरच मुंग्यांचा आणि मुंगळ्याचा उद्रेक फार जास्त वाढलेला आहे. आता तीन चार दिवसापूर्वीच आम्ही नगर परिषदला इन्फॉर्म करून पूर्ण परिसराची आम्ही फवारणी करून घेतलेली आहे. सोबत सोबत पी डब्ल्यू डी डिपार्टमेंटला आम्ही लेटर लिहून पूर्ण पेस्ट कंट्रोलसाठी त्यांना विनंती पण केलेली आहे. त्यामुळे जेवढं आमच्याकडनं करण्यात येत आहे, आम्ही त्यांचा पूर्ण बंदोबस्त करण्याचा प्रयत्न करतोच आहोत. पण पूर्णपणे याचा बंदोबस्त करण्यासाठी एक मुख्याधिकारी नगर परिषद आणि तसंच पी डब्ल्यू डी डिपार्टमेंट यांच्याकडनं पेस्ट कंट्रोलची पूर्णपणे कारवाई करणं महत्त्वाचं आहे. सदर सिस्टरला मी विचारणा केलेली आहे. त्यांचं म्हणणं आहे की जसा पेशंट ओटीतनं आलेला आहे, पेशंटचा I think around eleven o'clock किंवा साडे अकरा बारा वाजता ऑपरेशन झालेलं आहे, त्यावेळेस त्यांच्या पायावर मुंग्या नव्हत्या आणि जो काही प्रकार घडलेला आहे तो विदिन तुमच्या पंधरा वीस मिनिटामध्येच घडलेला प्रकार आहे, जो त्या सिस्टरच्या नजरेच्या नजरेत आला नाही किंवा तो त्याच्या आधी झालेला असं त्यांचं म्हणणं आहे. तरी सदर विषयामध्ये आम्ही चौकशी करून त्याबद्दल पूर्णपणे आम्ही कारवाई करणार आहोत.